आज घनसंघी विधानसभा दोन हजार चोवीसचे चे सर्वांचे लाडके उमेदवार मान्य एकमतदा उडान यांना प्रचंड बहुमताने आपल्याला धनुष्यबाण या निशानेवरती बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून आहे निवडून याच्याकरता आणायचं आहे की मित्रांनो पंचवीस वर्ष झाले गणसंघी तालुका आजातून मुक्त करण्यासाठी मान्य एकमत आरागडा यांना आपल्याला निवडून आणत आहे पंचवीस वर्षापासून टोपे आपल्या मतदारसंघाचे पालकमंत्री होते परंतु कुठल्या प्रकारचा विकास या मतदारसंघामध्ये या माणसाने केलेला नाही कोरोनाच्या काळात सुद्धा हा राजेश टोपे मुळे अनेक लोक मृत्युमुखी पडले आणि स्वतःला आज हा नाही प्रकार ले, ले. <laughs> 干仗不喽？ काढा त्या समर्थ साखर कारखान्याच्या नावाने लोकांना भावनिक केलं आपला मराठा समाज असेल हिंदू बांधव असते सर्व समाजाचे लोक भावनिक झाले त्यांना वाटलं समर्थ सहकारी साखर कारखाना म्हणजे आपल्या सर्वांचा आहे त्या भावनाने लो लोकांनी त्या ठिकाणी भरपूर शेअर दिले परंतु मित्रांनो काही दिवसांनी या माणसाने काय केलं समर्थ सहकारी साखर कारखान्याचं नाव काढून टाकलं आणि कर्म Olha isso, नावं दिले मधल्या परंतु दादांनी नारे फोडले कारखाना चालू केला दादाने कुठलं त्यांच्या घरच्या तर नाव कारखानाला दिला नाही ते राजे टोपे तसं बापाचं नाव दिलंय तसं दादा तर प्रायव्हेट कारखाना होता दादा कोणतं सुद्धा नाव देऊ शकत होते पण दादाने ते नाव दिलं नाही परत नऊ हजार टनाचा उडसाचा गाड्या गणसागी तालुक्यामध्ये होणार आहे बाहेरचा कारखाना